नमस्कार. नवनिर्मितीमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जगात तीक्ष्ण हत्यारांपेक्षा बोथट हत्यारच जास्त जखमा देतात अशा आशयाची एक इंग्रजी म्हण आहे. आपण हाताळत असलेलं हत्यार तीक्ष्ण असेल तर आपण सावध असतो. त्यामुळे बोथट हत्यारच आपल्याला जास्त जखमा देऊन जातात. जिभेला उगीचच हत्यार नाही म्हणत. या जखमा जीव घेण्या नसल्या तरी वेदनादायी नक्कीच असतात. कंठाशी प्राण येतो. आता सुपारी ती काय, पण अडकीत्याला जर धार नसेल तर नीट कातरल्या न गेलेल्या सुपारीमुळे काय होऊ शकतं याची सुपारी न खाणारेही कल्पना करू शकतात. कंठाशी प्राण येतो साध्या सुपारीनेही. कंठाशी प्राण येतो साध्या सुपारीनेही, जखमा कितीक दिल्या बोथट कट्यारीनेही. अपमान होई. एकदा एक बलाढ्य राजा दुसऱ्या राजाच्या भेटीला गेला असताना त्याला तुतारीची सलामी देण्यास तेथील सैन्य विसरलं. आता तुतारीची सलामी यात एवढं काय आहे, पण अपमान होई म्हणून राजा समर पुकारे. अपमान होई म्हणून राजा समर पुकारे, जखमा कितीक दिल्या कर्कश तुतारीनेही. केवळ एका गुणामुळे दोन जीवश्च कंठश्च मैत्रिणी खूप हुशार आणि अभ्यासू. निकाल लागला आणि त्यातली एक मुलगी केवळ एका गुणाने पहिली आली. तिच्यावर कौतुकाचा वर्षाव झाला. एका गुणाची काय ती मातब्बरी, पण शेवटी पहिली ती पहिलीच. एका गुणामुळे त्या मैत्रीण आली दुसरी. एका गुणामुळे त्या मैत्रीण आली दुसरी, जखमा कितीक दिल्या थोड्या हुशारीनेही. प्रेयसी करे तुलना. एक प्रेयसी तिच्या प्रियकराकरता जाने जा जाने मन जाने बहार होती. सहज बोलून गेली, अरे तुझा तो मित्र तर तुझ्याही पेक्षा देखणा आहे. तिच्या प्रेमाबद्दल त्याला जराही शंका नव्हती, पण प्रेयसी करे तुलना प्रियकर असा दुखावे. प्रेयसी करे तुलना प्रियकर असा दुखावे, जखमा कितीक दिल्या त्याच्या बहारीनेही.
नोकरीची मुलाखत देण्याची त्याची काही पहिली वेळ नव्हती. आपल्या विषयात तो तरबेज होता. पण कधीकधी अति आत्मविश्वास घात करू शकतो. नोकरी दुजा कुणाला प्रश्नोत्तरेच चुकली. नोकरी दुजा कुणाला प्रश्नोत्तरेच चुकली. जखमा कितीक दिल्या अपुऱ्या तयारीनेही. हत्या कुणाची होई? वैयक्तिक हेव्या दाव्यातून कुणी कोणाची हत्या केली, पण समाजकंटकांना दोन समूहात बेबनाव निर्माण करण्याकरता तेवढं निमित्त पुरेसं होतं. हत्या कुणाची होई समूहात होई दंगा. हत्या कुणाची होई समूहात होई दंगा. जखमा कितीक दिल्या निधर्मी कुठारीनेही. नकळत वदून गेलीस. तुला ठाऊक आहे की तू बोलू लागलीस की एखाद्या मैफिलीत बसलेल्या रसिकासारखा तल्लीन होऊन ऐकण्याचा मला छंद आहे. इतका की आता मला वाटतं तू मला गृहीत धरू लागलीयस. नकळत वदून गेलीस ते शब्द बोचरे तू. नकळत वदून गेलीस ते शब्द बोचरे तू. जखमा कितीक दिल्या मंजुळ सतारीनेही. कंठाशी प्राण येतो, कंठाशी प्राण येतो साध्या सुपारीनेही. जखमा कितीक दिल्या बोथट कट्यारीनेही. जखमा कितीक दिल्या बोथट कट्यारीनेही.